आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 6 लाख शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या झाल्यात त्या सर्व आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी व केंद्र आणि राज्य शासनाच्या चुकीच्या कृषी धोरणांमुळे दररोज होत असलेल्या आत्महत्या थांबवण्यासाठी वेदनेचा धागा हा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला. परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशेजारी हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. या कार्यक्रमात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुखवटे घातलेल्या कार्यकर्त्यांना परभणी तालुक्यातल्या माळसोन्ना येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी भगवानराव टेकाळे यांच्या पत्नीनं काळ्या राख्या बांधून सरकारच्या कृषी धोरणाचा निषेध केला. तसंच सरकारनं कृषी मालाला हमीभाव व कर्जमाफी देऊन भविष्यात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखाव्यात व शेतकरी कुटुंबातील माता भगिनींचे सिंदूर वाचवावेत अशी विनंती यावेळी करण्यात आली. यावेळी आत्महत्याग्रस्त शेतकरी भगवानराव टेकाळे यांच्या पत्नी भगीरथी टेकाळे, सुषमा देशपांडे, सोनाली खिल्लारे, शिवलिंग बोधने, केशव जाधव, रामेश्वर पुरी, उद्धव गरुड, अंकुशगिरी, वैभव संगई, शंकर दामोदर, सूर्यकांत आगलावे आदींनी सहभाग नोंदवला.
दिवसापूर्वी पहलगामला आतंकवादी हल्ला झाला. केंद्र सरकार तात्काळ आक्रमक झालं आणि त्यांनी पाकिस्तानवर सिंदूर ऑपरेशन केलं. परंतु आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये 6 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. आमच्या शेतकरी आया बहिणीच्या कपाळावरचं कुंकू कोणी पुसलं हे आम्हाला सांगा. हमीभाव असेल, शेतकऱ्यांसाठी विविध धोरणं असतील, ह्या केंद्र आणि राज्य शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे ह्या आत्महत्या होत आहेत. आजही महाराष्ट्राचा जर ॲव्हरेज काढला तर किमान 10 ते 15 आत्महत्या रोज होत आहेत आणि ह्या ज्या आत्महत्या आहेत याला कारणीभूत आहेत केंद्र आणि राज्य सरकारचं कृषी धोरण आणि त्याबाबत जे काही भूमिका आहे ती. याचा निषेध करण्यासाठी आणि भविष्यामध्ये आमच्या शेतकरी आया बहिणीचं कुंकू वाचवा हे विनवणी करण्यासाठी आज आमच्या भगवानराव टेकाळे आहे, जे 6 महिन्यापूर्वी त्यांनी कर्जबाजारीमुळे आत्महत्या केली होती, त्यांच्या पत्नी आलेल्या आहेत. ते आज देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी साहेबांना प्रतिकात्मक काळी राखी बांधतायत आणि विनंती करतायत की ही श्रद्धांजली पण आहे आणि आमच्या आया बहिणीचं कुंकू तुम्ही वाचवा. तुम्ही त्या 16-17 निष्पाप महिलांचं कुंकू वाचवण्यासाठी प्रयत्न केले, ऑपरेशन सिंदूर केलं, आमच्यासाठी पण ऑपरेशन सिंदूर करा, आमच्या शेतीमालाला हमी भाव द्या, यासाठी हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि हे कार्यक्रम नसून ही श्रद्धांजली पण आहे आणि सरकारला विनंती पण आहे की तुमच्या धोरणांमुळे होत असलेल्या आत्महत्या तात्काळ थांबवा आणि आमच्या कृषी मालाला भाव द्या आणि तुम्ही जाहीर केलेली कर्जमाफी तात्काळ करा, यासाठी आंदोलन आहे.
क्रांती दिनानिमित्त परभणी शहर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं शहरातील क्रांती चौक परिसरातील हुतात्मा स्तंभाला आज सकाळी पुष्पहार व पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी महापालिकेचे सहाय्यक आयुक्त जुबेर हाशमी, आवेज हाशमी, करुण गायकवाड, शिवाजी सरनाईक, राजकुमार जाधव, रामेश्वर कुलकर्णी, श्रीकांत कुर्रा, प्रल्हाद देशमाने, कुणाल भरसाकळे, सौरभ जोगदंड, अब्दुल शादाब, नयनरत्न घुगे, त्याचबरोबर संजय पांडे, प्रसाद देशपांडे आदीसह नागरिकांची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
जागतिक आदिवासी दिन व रक्षाबंधन दिनानिमित्त परभणीच्या नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिक शाळेमध्ये रवी बावळे यांच्याकडून देशाच्या भावी सैनिकांना राखी बांधून त्यांना मानवंदना देण्यात आली. त्याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रमेश टोंपे तर प्रमुख पाहुण्या म्हणून सविता गायकवाड, त्याचबरोबर श्रीमती रेंगे यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थी भावेश कोले, मनीष मोडके, शिंदे, सोनटक्के, भरोसे, बोबडे, चव्हाण, नावळे आदी पालकांची उपस्थिती होती. जिंतूर येथील बोर्डीकर पोद्दार लर्निंग स्कूलच्या लहान लहान बालकांनी आज रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. बहीण भावांनी एकत्र येत बहिणींनी भावांचा औक्षण करून राखी बांधत प्रेमभाव व्यक्त केला आहे, तर भावांनाही गिफ्ट देऊन बहिणींना प्रेम व्यक्त केलंय. आज 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त महाविकास आघाडी परभणीच्या वतीनं सकाळी क्रांती चौक येथील क्रांतीस्तंभाला अभिवादन करून स्वातंत्र्य संग्रामातील हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी 1942च्या भारत छोडो आंदोलनाची पार्श्वभूमी, त्यातील परभणी जिल्ह्याचा सहभाग आणि हुतात्म्यांच्या त्यागाचं महत्त्व यावर भाष्य केलं.
या कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे जिल्हा पदाधिकारी, विविध घटकांचे नेते, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सुहास पंडित, अमोल जाधव, रोहिदास बोबडे, शिवाजी भालेराव, दिगंबर खरोडे, शजी अहमद खान, पांडुरंग जाधव, समर्थ अवचार, गंगाधर यादव, आतिश गरड यांची उपस्थिती होती. रक्तदान करणं हे प्रत्येक सक्षम व्यक्तीचं सामाजिक कर्तव्य आहे, कारण रक्ताचा कोणताही पर्याय नाही आणि ते फक्त माणसाकडूनच माणसाला मिळू शकतं. अपघात, मोठ्या शस्त्रक्रिया, हृदयरोग, कर्करोग, थॅलेसेमिया, गंभीर आजार तसेच प्रसूती अशा असंख्य प्रसंगामध्ये तातडीनं रक्ताची आवश्यकता भासते. अशा वेळी वेळेवर मिळालेलं रक्त एखाद्याचा जीव वाचवू शकतं. पण देशभरात अनेकदा रक्तसाठा अपुरा असल्यामुळं गंभीर परिणामांना सामोरं जावं लागतं. त्यामुळं रक्तदान करून एखाद्याला जीवदान देणं हे सर्वात मोठं पुण्य असल्याचं प्रतिपादन आमदार रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. राणी सावरगाव इथं आयोजित रक्तदान शिबिराचं उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. आमदार गुट्टे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गुट्टे काका मित्रमंडळानं हा सामाजिक उपक्रम आयोजित केला होता. याबद्दल आमदार गुट्टे यांनी आयोजकांचं कौतुक केलंय. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह सामान्यांचे प्रश्न जैसे ते असतानाही महायुती सरकारच्या मंत्र्यांनी बेताल वक्तव्य करून भ्रष्टाचाराचा कळस गाठलाय. अशा कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी झाली पाहिजे ही जनभावना आहे. यासाठी शिवसेना पक्षाच्या वतीनं राज्यभर जनाक्रोश आंदोलन करण्यात येणार आहे. परभणीमध्ये 11 ऑगस्ट रोजी जिल्ह्याचे खासदार संजय जाधव तसंच आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात येणार असून यामध्ये शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाप्रमुख रवींद्र धर्मे यांनी केलं आहे. परभणीत आज मुस्लिम विकास परिषदेच्या 30वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. दुपारी 1 वाजता परभणीतल्या मास्टर कॅफे या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला गफार मास्टर, अब्दुल सत्तार इनामदार, अब्दुल कदीरलाल हाशमी, हाजी M.A. Naseem, JD Shah, Jakar Sahab, Sharifbhai, Sherubhai आदींची उपस्थिती होती. देशाच्या 79व्या स्वातंत्र्य महोत्सवानिमित्त केंद्र आणि राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सुरू असलेली हर घर तिरंगा घर घर स्वच्छता मोहीम जिल्ह्यातील प्रत्येक गावात, प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर मोठ्या उत्साहानं राबवावी असं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी केलं आहे. यावर्षी सांस्कृतिक मंत्रालय देशभरात या मोहिमेचं नेतृत्व करत असून ती राष्ट्रीय अभिमान आणि लोकसहभागाचा उत्सव बनली आहे. हर घर तिरंगा हर घर स्वच्छता, स्वतंत्रता का उत्सव स्वच्छता के संग या टॅगलाईनखाली पेयजल व स्वच्छता विभाग, जलशक्ती मंत्रालय आणि सांस्कृतिक मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमानं 8 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत ही मोहीम राबवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सीओ नतुषा माथुर यांनी सर्व तालुका व ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच आणि कर्मचारी यांना उपक्रमाचं नियोजनबद्ध आयोजन करण्याचे निर्देश दिलेत. या मोहिमेत गावागावातील नागरिक, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी, आशाताई, अंगणवाडी सेविका यांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन केले आहे.
या मोहिमेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता जयंत गाढे यांनी सर्व संबंधितांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा गंगाखेड आयोजित 8 ऑगस्ट रोजी विश्रामगृह गंगाखेड इथं आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये विविध ठराव पास करण्यात आले. याप्रसंगी तालुक्यातल्या प्रत्येक गावातील विहाराला वर्षावासानिमित्त ग्रंथवाचन होत असल्यामुळे भेट देणं, भारतीय बौद्ध महासभा केंद्रीय कार्यालयाच्या आदेशानुसार श्रामणेर शिबिर आयोजित करणं, त्याचबरोबर धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिर, कार्यकर्ता शिबिर, समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिर आयोजित करणं याबाबत एकमतानं ठराव पास करण्यात आले. यावेळी चंद्रगुप्त घनसावंत, अशोक पारवे, गोरखनाथ कांबळे, बोधाचार्य सखाराम पंडित, बालासाहेब पारवे, बापूराव आवचार, नाना लांडगे, विश्वनाथ महादुळे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या शेख हँड या संस्थेच्या वतीनं रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर परभणी तालुक्यातल्या मांडवा येथील आत्महत्याग्रस्त कुटुंबाला उदरनिर्वाहासाठी डाळीची गिरणी भेट म्हणून देण्यात आली आहे. मांडवा येथील आशामती पारवे यांचे पती यांनी 2022 साली परिस्थितीला कंटाळून आत्महत्या केली होती. त्यांना 2 मुले असून मुलगा गोविंद 5वीत तर मुलगी रुपाली ही 10वीत शिक्षण घेते आहे. कोरडवाहू शेती व इतरांच्या शेतात मजुरी करून त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. स्वतःचं घर नसल्यानं त्या सध्या इतरांच्या घरात राहत आहेत. या पार्श्वभूमीवर शेक हँड संस्थेच्या सदस्यांनी एकत्रित येऊन रोजंदारीसोबतच इतर उत्पन्नाचं साधन उपलब्ध व्हावं म्हणून डाळीची गिरणी भेट दिली आहे. तसंच छाया गायकवाड यांनी आशामती पारवे व त्यांच्या मुलांना कपडे भेट दिले आहेत. यावेळी ज्ञानेश्वर चव्हाण, मुरली चव्हाण, बाळासाहेब चव्हाण, रोहिदास कदम, परमेश्वर शिराळ, मुंजाभाऊ शिळवणे, शरद लोहट आदींची उपस्थिती होती. परभणीतल्या संबोधी विद्यालयामध्ये रक्षाबंधन निमित्त कार्यक्रम घेण्यात आला. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक अविनाश मालसमिंद्रे होते. यावेळी नवनाथ जाधव, ममता पाटील, राधाकिशन भुसारे, अनिरुद्ध घोरपडे आदींची उपस्थिती होती. सूत्रसंचालन भगवान मानकर यांनी तर आभार ममता पाटील यांनी मानले. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या जिल्हाध्यक्षपदी अनिल गोरे यांची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांची संस्थापक अध्यक्ष छगन भुजबळ यांनी ही नियुक्ती जाहीर केली. त्याद्वारे पश्चिम महाराष्ट्राच्या विभागीय संघटकपदी राजेंद्र नवसे, उत्तर सातारा जिल्हाध्यक्षपदी डॉक्टर BK Yadav, दक्षिण सातारा जिल्हाध्यक्षपदी डॉक्टर महेश गोरे, पुणे जिल्हाध्यक्षपदी अनिल लडकत तसंच कोल्हापूर यवतमाळ येथील जिल्हाध्यक्षपदाची तसंच परभणी महानगर जिल्हाध्यक्ष म्हणून गोरे यांची निवड जाहीर करण्यात आली.
गोरे यांना आमदार राजेश विटेकर, प्रथम महापौर प्रतापभैया देशमुख, बापू भुजबळ, रवी सोनवणे, चक्रधर उगले, नानासाहेब राऊत, सुमित जाधव, परमेश्वर दुधारे, बंडू मेहत्रे, निरंजन गायकवाड, विश्वास लटपटे, नागनाथ उच्चेकर, सिद्धार्थ भराडे आदींनी शुभेच्छा दिल्या आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.